जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातगाव तांडा. वनराई आणि फुला फुलांनी बहरलेली ही आमची जिल्हा परिषद शाळा. दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आम्ही आज ही आमची बहरलेली बाग. हे आमचे शाळा समितीचे, हा, माजी अध्यक्ष. झेंडू, हायब्रिड झेंडू ते.
हा ना. आता त्यांना कोणते तोडून दिले सर तुम्ही?
ते सगळे.
कोणते झेंडू?
हा हा, पूर्ण झेंडू. तर अगदी <laughs> खूपच खूपच अशी ही फुलं. वा वा वा. दिवाळीच्या निमित्तानं आम्ही आता ह्या सर्व झेंडूच्या फुलांचं हार्वेस्टिंग करणार आहोत, तोडून घेणार आहोत आणि ते सर्व विद्यार्थ्यांना वाटप करणार आहोत. ही झेनियाची फुलं काही तोडण्यासारखी नसतात, ती थोडे दिवस राहून त्याच ठिकाणी ती सुकून जातात. हा बघा, आता झेंडूची बाग आज आम्ही हार्वेस्टिंग करणार आहोत. बघा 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 बघा, वा वा वा, किती किती अशी ही फुललेली बाग आज दिवाळीच्या दिवशी. ए मोठ्या मुली, या तोडायला. बघा, ही मुलं आमची सर्व झेंडूची फुलं तोडत आहेत आणि ही सर्व मुलांना, विद्यार्थ्यांना आम्ही वाटप करणार आहोत. दिवाळीच्या दिवशी मुलांना, पालकांना फुलं बाजारातून आणण्याची गरज नाही.
ए, एक जण मोटर सुरू करा, मोटर. पाणी द्यायचं परस बागेला, मोटर सुरू करा. वा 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 वा, किती अशी सुंदर फुललेली बाग. दिवाळीच्या दिवशीच ही परस बाग. हा हा हा, चवळी, क्या बात. चवळीला आलेली फुलं, वा वा, फुलंच फुलं फुलली चवळीला. वा वा वा, इतकी चवळी बहरली बाबा. शेंगा भरपूर अशा शेंगा, शेंगा शेंगा. चवळी सुट्यांमध्ये आळूची पानांचा वापर होत नाहीये, तर किती किती दाटी झाली बघा आळूच्या पानांची. आणि भेंड्या खूपच आल्या. आळूची पानं, हे मोठे मोठे आळूची पानं. वा वा. हा हा, टोमॅटो, टोमॅटोच टोमॅटो. आता सुट्यांचं टोमॅटोचं काय करायचं हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. तर अशा प्रकारे ही सुंदर अशी ही शाळा, फुला फळांनी नटलेली अशी ही शाळा. धन्यवाद.